आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आमदार राणे यांच्या बेताल वक्तव्याविरोधात मुक्ताईनगर सकल मुस्लिम समाजाने दिले निवेदन. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे ब्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी एकमुखी मागणी निवेदनात करण्यात आलेली आहे. निवेदन देतेवेळी हकीम आर चौधरी, अफसर खान, अहमद ठेकेदार, शकील सर, कलीम मनियार, जुबैर अली, मुश्ताक मनियार, शोएब खान, सलीम खान, रऊफ खान, अझर इसामुद्दीन, हकीम शेख, हमीद मनियार, समीर खान आदी समाज बांधव उपस्थित होते. बघत रहा लेखणी शास्त्र न्यूज. खानदेश विभाग प्रमुख अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या लेखणी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.